मिरजेत बकरी ईद सणाचा कचरा रस्त्यावर, महापालिका आरोग्य विभागाचं दुर्लक्ष. मुस्लिम बांधवांनी महापालिका आयुक्त यांना घेराव घालून जाब विचारला. महापालिका कार्यालयासमोर बकऱ्याची कुर्बानी देण्याचा इशारा दिला. बकरी ईद सणाचे महापालिका आरोग्य विभागाकडून योग्य नियोजन न झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त करत मुस्लिम बांधवांनी महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे जाऊन उपायुक्त संजय ओव्हळ यांना घेराव घालून जाब विचारला. बकरी ईद सणाच्या अनुषंगाने महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त बैठकीत मुस्लिम बांधवांनी सणाचा कचरा उठाव करण्याची मागणी केली होती, पण महापालिकेने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने कुर्बानीचा सर्व कचरा रस्त्यावर पडला. आज मिरज शहरात मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज एकवटलेला असताना बोटावर मोजण्या इतक्या प्लास्टिक पिशव्या वाटप करून लोकांच्या तोंडावर पाणी पुसण्याचं काम महापालिका प्रशासनाने केल्याचा आरोप अजगर शरीक मसलत यांनी केलेला आहे. मिरज विभागीय कार्यालय येथे सक्षम उपायुक्त नसल्याने भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोण जबाबदार असा इशारा देखील त्यांनी सवाल केलेला आहे. 3 दिवस शहरात बकरी ईद सण साजरा केला जातो, त्यावेळेत कुर्बानीचा कचरा उठाव झाला नसल्यास महापालिका मिरज कार्यालयासमोर बकऱ्याची कुर्बानी दिली जाईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
आज या ठिकाणी मिरज शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. बकरी ईदच्या अनुषंगाने ईदच्या 4 दिवस अगोदर मिरज शहर पोलीस ठाणे येथे महानगरपालिका आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांची संयुक्त या ठिकाणी बकरी ईदच्या निमित्ताने बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जे जे ठरलं होतं त्या पद्धतीने महापालिकेने कुठलंही या ठिकाणी मिरजेत काम केलेलं नाही आहे. जो बकरी ईदच्या दिवशी बोकड कापला जातो त्याचा वेस्ट कुठे टाकायचं म्हणून महानगरपालिकेकडनं दरवर्षी प्लास्टिकच्या पिशव्या देण्यात येत होतं. यावर्षी महापालिकेने पिशव्या न दिल्यामुळे अनेक मुस्लिम समाजाची गैरसोय झाली असून रस्त्यावरच काही ठिकाणी कचरा हे ते पडला आणि जर करता तोच वेस्ट समजा कुत्रे बित्रे घेऊन कुठेतरी बसले असते, त्यामुळे एक मिरजेमध्ये वेगळी वळण लागली असती. त्याला जबाबदार कोण, तर महापालिका हे जबाबदार असणार आहे. काही कामं स्वच्छतेचे असेल, आरोग्य विभागाचे असतील, ते महानगरपालिकेचे कामं असताना सुद्धा सर्वच कामं पोलीस खात्याने करायचे का, हा एक मोठा विषय आहे. आणि बकरी ईदच्या निमित्ताने शनिवार, रविवार, सोमवार असे 3 दिवस महानगरपालिकेला सुट्टी असल्यामुळे कुठलाही अधिकारी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये उपस्थित नव्हता आणि आमच्या मुस्लिम समाजाची त्यामुळे गैरसोय झाली. बकरी ईद निमित्त आम्ही 3 दिवस या ठिकाणी बोकड कापून कुर्बानी साजरी करतो. आजचा दुसरा दिवस आहे. जर करता महानगरपालिकेने स्वच्छता व आरोग्याकडे मिरजेचं लक्ष नाही दिलं तर उद्या सकाळी 10:30 वाजता महानगरपालिकेच्या दारामध्ये कुर्बानी केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्याला काय प्रसंग उद्भवलं तर त्याची सर्व ती जबाबदारी महानगरपालिकेची असेल असे मी जाहीर करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.